आता आबा म्हणतील तसं. परिचारक भालकेंचे शिलेदार अभिजित पाटलांच्या वळचणीला. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. आमदार abhijit patil यांनी पंढरपूर नगरपालिकेचा विकास आराखडा आणि येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं पंढरपूर शहरातील आजी माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच पंढरपूरच्या रेस्ट हाऊसमध्ये घेतली आहे. आमदार abhijit patil यांना पूर्वी विरोध करणारे आता त्यांच्या वळचणीला जाऊन बसले आहेत. या संदर्भात थोडक्यात आपण मागोवा घेऊया. नमस्कार, मी तेजस आणि आपण पाहताय सह्याद्री न्यूज. विठ्ठल कारखाना निवडणुकीत सत्ता संपादन केल्यानंतर abhijit patil यांनी आमदारकी मिळवली आणि आजपर्यंत त्यांना विरोध करणारे आता कसं आबा म्हणतील तसं म्हणू लागले आहेत. आमदार abhijit patil यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतून पंढरपूरच्या राजकारणात पदार्पण केलं आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत abhijit patil विरुद्ध bhagiratha bhalke, कल्याणराव काळे, गणेश पाटील अशी निवडणूक झाली होती. तत्कालीन परिस्थितीमध्ये भालके गटाचे वर्चस्व पंढरपूर तालुक्यावर होते. भालके गटाची मोठी ताकद पंढरपूर शहर तालुक्यात असल्यामुळे abhijit patil यांना मोठा विरोध प्रस्थापित राजकारण्यांनी केला होता. असे असताना abhijit patil यांनी विठ्ठल कारखान्यावर आपली सत्ता संपादन केली होती. त्यानंतर abhijit patil यांच्या नेतृत्वाखाली सहकार शिरोमणी वसंतराव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवली गेली होती. त्या निवडणुकीमध्ये परिचारक, बबनदादा शिंदे, भालके, गणेश पाटील एकत्र आले होते. त्यामध्ये abhijit patil गटाचा मोठा पराभव झाला होता. तेव्हापासून abhijit patil यांना घेरण्याचे प्रयत्न परिचारक गट, भालके गट, काळे गट यांच्याकडून झाले होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये abhijit patil यांनी बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. या निवडणुकीमध्ये उघडपणे कल्याणराव काळे, परिचारक, भालके गट, गणेश पाटील यांनी रणजित शिंदे यांचा प्रचार केला होता. सर्व विरोधक एकत्र आल्यानंतर देखील abhijit patil यांनी ऐतिहासिक विजय हा मिळवला होता. आता abhijit patil हे आमदार झाले आहेत. त्यामुळे भालके गटाचे अनेक आजी माजी नगरसेवक abhijit patil यांच्या संपर्कात आहेत.
तसेच परिचारक गटाचे मिस्टर नगराध्यक्ष नागेश भोसले यांनी देखील abhijit patil यांच्यासोबत येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीसाठी विचार विनिमय केला आहे. या बैठकीमध्ये आता कसं अभिजित आबा म्हणतील तसं असं काहीतरी ठरले असल्याची माहिती मिळत आहे. एकंदरीतच abhijit patil यांना एकेकाळी विरोध करणारे आता आमदार abhijit patil यांच्या नेतृत्वाखाली एकत्र काम करणार असल्याचे संकेत मिळत आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, pandharpur.